नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा राजकीय GuRuGanniBaba आपल्या समोर आहे. पुन्हा एकदा नवीन विषय, नवीन चर्चा. मित्रांनो, आपला आजचा विषय आहे मनसेचं नक्की चाललंय काय. परंतु विषयाला सुरुवात करण्यापूर्वी जे माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आलेले आहेत त्यांनी पटकन माझं चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि माझे व्हिडिओ जरी मोठे असले तरी राजकारणातील बारकावे समजून घेण्यासाठी पूर्ण व्हिडिओ जरूर पहा. तर मित्रांनो, आज सध्या मनसेचं नक्की चाललंय काय याचा मी जेव्हा विचार करायला लागतो तेव्हा नुकताच मनसेचा झालेला कार्यकर्ता मेळावा आणि त्यापूर्वी 9 मार्च रोजी झालेला मनसेचा 13वा वर्धापन दिन माझ्या आठवणीत येतो आणि मी पटकन पाठीमागे जातो जेव्हा 9 मार्च 2006 रोजी मनसेची स्थापना झाली होती. तत्पूर्वी 2005ला शिवसेनेमधून मतभेद होऊन राज ठाकरे हे बाहेर पडले होते आणि संपूर्ण महाराष्ट्रभर दौरा केल्याच्या नंतर त्यांनी 9 मार्च 2006ला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली होती. मित्रांनो, त्यानंतरच्या आलेल्या निवडणुकांमध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये 13 इतकी आमदारांची संख्या आणि मुंबई, कल्याण डोंबिवली, त्यानंतर नाशिक, पुणे आणि इतर अशा बऱ्याचशा मोठ्या महानगरपालिकांमध्ये 2 आकडी नगरसेवकांची संख्या मनसेने गाठलेली होती आणि नाशिकमध्ये सर्वात मोठा पक्ष बनून नाशिकची सत्ता ताब्यात येण्याचं कार्य मनसेकडून घडलेलं होतं. हा सर्व चढता आलेख मनसेचा सुरू असताना मधल्या काळामध्ये नक्की काय झालं काही कळलं नाही. असं बोललं जातं की राजकारणामध्ये ज्याला नेतृत्व करायचं आहे त्याला त्याच्या नेतृत्व गुणांसोबत कर्तृत्व आणि वक्तृत्व ह्या दोन गोष्टी आवश्यक असतात. राज ठाकरेंकडं वक्तृत्व खूप चांगलं आहे, परंतु कर्तृत्वामध्ये नक्की कुठं कमी पडत आहेत हा खरंच विचार करण्याजोगा प्रश्न आहे. आणि मित्रांनो, मग नंतरच्या आलेल्या निवडणुकांमध्ये विधानसभेमध्ये, मागील विधानसभेमध्ये फक्त एक आमदार त्यांचा निवडून आला आणि तोही पक्ष सोडून गेला आणि ज्या ज्या महानगरपालिकांमध्ये 2 अंकी नगरसेवकांची संख्या त्यांनी गाठली होती ते तिथं तिथं आज एक अंकावरती नगरसेवक आहेत आणि तेही मनसेमध्ये किती मनापासून आहेत हा खरंच विचार करण्याजोगा विषय आहे. जिथं नाशिकची सत्ता त्यांच्या ताब्यात होती तिथली सत्ताही गेलेली आहे आणि मागील लोकसभा जी मनसेने लढवली होती, बरेचशा जागा लढवल्या होत्या आणि भरपूर मतदानही घेतलं होतं, तिथं आता या लोकसभेला ते नक्की काय करणार? कारण मागील लोकसभेपूर्वी लोकसभेला जेव्हा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान पदाचा उमेदवार भाजपने घोषित केलं, तत्पूर्वी राज ठाकरे यांनी गुजरातचा दौरा केला होता आणि त्यांच्या जाहीर सभांमधून त्यांनी गुजरातमध्ये कशा पद्धतीने विकास केलेला आहे आणि माझे खासदार निवडून आल्यानंतर ते मोदींनाच पाठिंबा देतील अशा प्रकारची भरपूर भाषणं केली उभ्या महाराष्ट्राने पाहिली आहेत. आणि मधल्या काळामध्ये पुन्हा काय झालं नक्की काही कळलं नाही. आणि मग आता जेव्हा लोकसभा 2019 समोर आहे आणि मनसे काय भूमिका घेणार याकडं महाराष्ट्र लक्ष देत होता. त्यावेळेस अशा बातम्या यायला सुरुवात झाल्या होत्या की मनसे हे महाआघाडीमध्ये जाणार. कित्येक न्यूजपेपरला अशा बातम्या आल्या, न्यूज चॅनलवरती पण बातम्या आल्या, पण मनसेकडून कोणीही अधिकृत तशी घोषणा केली नव्हती. दरम्यानच्या काळामध्ये शरद पवार आणि राज ठाकरे यांची जवळीक बरीचशी वाढलेली होती. अजित पवार आणि राज ठाकरे यांच्यामध्ये पण एक गुप्त बैठक झाली आणि एक दिवशी राज ठाकरेंनी स्वतः जाहीर केलं की ते लोकसभा निवडणूक त्यांच्या पक्षाकडून कोणीही लढवणार नाही, परंतु शांतही बसणार नाही, अशा पद्धतीची भूमिका त्यांनी मांडली. आणि ही बदललेली भूमिका राजकीय लोकांसाठी खरंच नवीन आहे. परंतु माझ्या एका मित्राला सोबत चर्चा करत असताना त्यांनी मला गमतीने सांगितलं होतं की राज ठाकरेंनी ही जी भूमिका घेतली आहे ती अशी आहे की घेणं ना देणं आणि कंदील लावून येणं. तर मित्रांनो, गमतीचा भाग जरी सोडला तरी आता निवडणूक तर लढवणार नाही आहेत, परंतु भाजपच्या विरोधात प्रचार करणार आहेत. आता महाराष्ट्रामधील जनता सुज्ञ आहे, भाजपच्या विरोधात ते प्रचार करणार आहेत. ज्या मोदींना ते 2014 पूर्वी विकास पुरुष असं म्हणत होते, त्याच मोदींना 2019ला ते विनाश पुरुष असं संबोधण्यापर्यंत त्यांची मजल गेलेली आहे. किंवा मोदी शाह जोडीला हटवा हे ज्यावेळेस हटतील तेव्हाच राजकारण स्वच्छ होईल इथपर्यंत म्हणण्याची मजल राज ठाकरेंची गेलेली आहे. आणि मधल्या काळामध्ये नक्की काय झाले आणि यांची जी बदललेली भूमिका आहे, यांच्या ज्या भविष्यामध्ये सभा होणार आहेत, आता गुढीपाडव्याला त्यांचा गुढीपाडवा मेळावा होणार आहे, तर ह्या विविध सभांमधून जे ते मोदींवरती हल्ला चढवणार आहेत त्यांच्या शाब्दिक वक्तृत्वामधून, तर याचा लाभ नक्की कोणाला होणार आहे हे महाराष्ट्रातील सुज्ञ जनता जाणते. कारण यांना मतदान करा असं ते बिलकुल म्हणणार नाहीयेत, परंतु यांना मतदान करू नका असं ते नक्की म्हणणार आहेत. आता यांना मतदान करू नका म्हणजे कोणाला करा, तर पर्यायाने राज ठाकरे यांच्या सर्व भाषणांचा लाभ निश्चितच मोदी विरोधकांना, म्हणजे महाराष्ट्राचा जर विचार केला तर कॉंग्रेस, राष्ट्रवादी कॉंग्रेस आणि वंचित आघाडी या सर्वांना होणार आहे. कदाचित मनसेला त्यांच्या स्वतःच्या ठरवलेल्या भूमिकांमुळं यांच्या आघाडीमध्ये सामील होणं शक्य झालं नसेल, परंतु वेगळ्या अर्थाने ते या सर्वांचाच प्रचार करणार आहेत असं आपण म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यांच्या प्रचाराचा नक्की किती प्रभाव महाराष्ट्रामधील जनतेवरती पडतो हे आपण पाहू, कारण मतदार जनता ही सुज्ञ असते, ती प्रत्येक गोष्टीचा बारीक बारीक विचार करत राहते आणि आपलं मतदान हे चांगल्या पद्धतीने करत असते, असा हा आपला अनुभव आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण पाहत राहू की राज ठाकरे आणखी किती सभा घेतात आणि त्या सभांचा कॉंग्रेस आणि राष्ट्रवादी कॉंग्रेस यांना किती लाभ होतो. आजच्या पुरतं इतकंच थांबतो. धन्यवाद.